नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील तमाम शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेला नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेत नमोच्या सहाव्या हप्त्याची घोषणा केली आहे. तसंच तारीख देखील सांगितलेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणालेत ते आपण लाईव्ह पाहणार आहोत. मित्रांनो, त्याआधी एक महत्त्वाची माहिती देखील आता समोर आलेली आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्याकडे आता स्वतःच्या नावावरती मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तो मोबाईल क्रमांक बँकेला लिंक असणं तसंच eKYC असणं हे देखील आता महत्त्वाचं आहे. बघा, राज्यात लाडक्या बहिणीला सलग 2 हप्ते मिळाले, मात्र शेतकऱ्यांचा नमोचा सहावा हप्ता का मिळाला नाही असा प्रश्न विरोधकांनी मुख्यमंत्री साहेबांना विचारला असता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय माहिती दिली आहे ते पाहूया. बघा, ते म्हणाले की काही परराज्यातून लोक येऊन महाराष्ट्रात जमिनी घेऊन खोट्या कागदपत्राद्वारे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतल्याचं आढळून आलं आहे. सध्या याची पडताळणी सुरू असून बोगस लाभार्थ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसंच नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याला मंजुरी दिली असून निधी देखील मध्यवर्ती अकाउंटमध्ये वर्ग केला आहे, अशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. याचवेळी पत्रकारांनी थेट सवाल करत नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार असा प्रश्न विचारला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पहा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की नमो शेतकरी योजनेचा बोगस शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला असून त्या शेतकऱ्यांना वगळण्याचं काम सध्या सुरू असून त्यांच्यावरती कार्यवाही करण्यात येत आहे. तसंच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या 28 मार्च रोजी नमोचा सहावा हप्ता वितरित करू असं आश्वासन सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. धन्यवाद.